याच्यामध्ये करंजे या गावात पोस्टेश शाहूपुरी आधी ते ते एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती तिच्या स्कूल बसपणा ते उतरली असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच त्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे तो अठरा वर्ष कम्प्लीट केला त्यांच्या आणि तो स्व शिकतो कुठेतरी बारावीला तर त्याचं एकतर्फे प्रेम होतं त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग मध्ये एका अपार्टमेंटच्या खाली जाऊ असं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम कर ऐ प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला अबडेक्शन केलं होतं धमकी देत होता मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं स्थानिक आले पोलिस आले आणि त्याला ओवर करून अटक करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आम्ही या, या व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध आर्यन विरुद्ध वाघमारे विरुद्ध पोक्सो कंटी मुलगी अठराशे वर्षी आहे अब्डक्शन विनयभंग हत्यार कायदा जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलम लावून गुन्हा दाखल करत आहोत पोक्से शाहू हो पोलीसला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे साहेब ह्याच्यामध्ये कोण कोण जखमी झालेले आहे घटनेमध्ये हो त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं ला आहे जे नंतर ज्यांना ओव्हर कॉर करताना काहीतरी चाकू होता तो नाही मुलीला मुलीला काय सर त्या मुलीला काही काही दिला त्याच्या का यादी तक्रार दाखल आ, तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती थी। ठीक आहे आमचं काय समज समज घातली असं आहे परंतु ते बघायला पाहिजे की आधी काही तक्रार पण अशी तो धमकी देतोय माहिती आहे की ह्या मुलीने अगोदरही सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती मात्र हे शाहूपुरीत घडले घटना आताची शाहूपुरीतले मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या आधी मध्ये जी काही शाळा आहे ना त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दिली कारण मी ती इन्क्वायरी करतो सातारा शहरचं आम्हाला माहिती नाही शाहूपुरीमध्ये घटना आहे सातारा शहरमध्ये शाळाच आहे तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का आम्ही बघतो काय झालेलं आहे त्याची इन्क्वायरी करतो